हॅलो नमस्कार, मी स्वाती तुम्हा सर्वांचं स्वागत करते आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. व्हिडिओला करते सुरुवात. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तर आता बरेच दिवस झाले आपले व्लॉग आलेच नाहीत. त्याचं कारण असं की मी गेले होते गावाला. एक आठवडा मी गावालाच होते आणि गावाला गेल्यानंतर व्हिडिओ वगैरे काहीच करायला नाही जमत. तर गेल्यावेळी गावाला गेले होते तेव्हा एखादा तरी व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केला होता आणि ह्यावेळी काही मला जमलंच नाही व्हिडिओ वगैरे काहीच घ्यायला. तर आज म्हणजे कालच आम्ही मुंबईला परत आलो आहे. तर आजचा हा दुसरा दिवस आहे. पहिला दिवस पूर्णपणे आराम केला, कारण की इतका प्रवास वगैरे करून आल्यानंतर पूर्णपणे असं दमल्यासारखं झालं होतं किंवा मला प्रवास अजिबात झेपत नाही. त्याच्यामुळे पहिला दिवस जो आहे तर तो पूर्ण दिवस आराम केला. घरातलं देखील काहीच कामं केली नाहीत. गेल्यावेळी जेव्हा आले होते गावावरून तेव्हा पहिला दिवस पूर्णपणे घर स्वच्छ करून घेतलं होतं. जसं की एक आठवडा घर बंदच असल्यामुळे थोडंसं तरी घाण होतं किंवा धुरळा वगैरे होतोच. तर ह्यावेळी तसं काहीच केलं नाही, कारण इतकं दमल्यासारखं कंटाळ वगैरे आला होता. त्यामुळे मग पहिला दिवस पूर्णपणे आराम केला. तर आजचा हा दुसरा दिवस आहे आणि आज व्हिडिओ करते मी. तर आता एक आठवड्यांचा गॅप पडला आहे, त्याच्यामुळे आता इथून पुढे रेग्युलर व्हिडिओ अपलोड करण्याचा प्रयत्न करेन. पण माहिती नाही आहे रेग्युलर व्हिडिओ येतील किंवा नाही येतील, पण माझा हाच प्रयत्न असेल की डेली व्हिडिओ यावेत. पण बघू, जसं जमेल तसं मी डेली व्हिडिओ अपलोड करण्याचा प्रयत्न करेन. तर आजचा हा व्हिडिओ routine vlog असणार आहे, तर नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर सकाळी उठले, फ्रेश झाले आणि सर्वात आधी कपडे मशीनला लावले, पाणी आलं होतं आणि पहिले तरी झाडांना पाणी घातलं, कारण की एक आठवडा झाडांना पाणीच नव्हतं, त्यामुळे थोडीशी झाडं सुकून गेली होती. जसं की आता तुळशीचं झाड तरी पूर्णपणे सुकूनच गेलेलं आहे. गेल्यावेळीसुद्धा मी तुम्हाला दाखवलं, पण मला दुसरं काही तुळशीचं झाड आणायला जमलंच नाही. तर आता ह्या चार पाच दिवसामध्ये मी दुसरं तुळशीचं रोप घेऊन येईल. पण आता सध्या माझ्याकडे एकच आहे, ते म्हणजे मनी प्लांटचा वेल आहे. तोही पाणी नसल्यामुळे थोडंसं सुकूनच गेलं होतं, कारण की आता उन्हाळ्याचे दिवस सुरू आहेत, त्यामुळे पाणी हे पाहिजेच. तर आता एक आठवडा पाणीच नव्हतं, त्याच्यामुळे पहिले तरी झाडांना भरपूर असं पाणी घातलं दोन दिवस, म्हणजे काल आज असं, कारण की एक आठवडा पाणीच नव्हतं झाडांना त्यामुळे. आणि त्यानंतर मग माझी जी रोजची कामं आहेत तर ती आवरायला घेतली. तर आजचा हा routine vlog आहे. तर सकाळी उठले, फ्रेश झाले, त्यानंतर कपडे वगैरे लावले आणि जी माझी रोजची कामं आहेत तर ती आवरायला घेतली. तर स्वयंपाक करायला घेतला. सर्वात आधी चपातीचं पीठ मळून ठेवलं होतं मी आणि त्यानंतर मग चपातीचं पीठ म मुरेपर्यंत बाकीचं आवरून घेतलं आणि त्यानंतर पटपट अशा चपात्या केल्या आणि आता बाकीचं मी पुढची जी कामं आहेत तर ती आवरायला घेतले. तर आता भाजी बनवायची काय असं मला टेन्शन आलं होतं, कारण की आणली होती गवार, कालच आणली होती आणि आता ती निवडलेली नव्हती. तर आता सकाळी सकाळी तरी मला इतका तरी टाईम नसतो की ती भाजी निवडत बसावी आणि त्यानंतर मग करावं, इतका मला सकाळ सकाळी टाईम नाही भेटत, कारण सकाळची थोडी जास्त कामं असतात किंवा जास्त कामाची गडबडी सकाळीच असते. संध्याकाळचं आपलं निवांत असतं, पण सकाळी तसं नसतं. सकाळी भरपूर कामाची गडबड असते किंवा डब्बा असतो, त्यामुळे सगळं काही वेळेत आवरायला आवरावं लागतं. मेन गोष्ट म्हणजे डब्बा वेळेत करावा लागतो. तर मग आता करणार काय, कारण की एक दिवस कंटाळा केला की दुसऱ्या दिवशी सकाळी ही आपली अशीच धावपळ असते. माझं तरी कसं आहे, मी भाजी आदल्या दिवशीच निवडून ठेवते, जेणेकरून दुसऱ्या दिवशी सकाळी माझी जास्त धावपळ होणार नाही किंवा अगदी वेळेत सगळं काही होईल हाच माझा प्रयत्न असतो. पण काल थोडासा कंटाळा केला मी, म्हणजे आलेल्या दिवशी मला काहीच करायची इच्छा नव्हती, पूर्ण दिवस आराम केला होता. त्यामुळे मग काल भाजी आणली ती तशीच फ्रीजमध्ये मी ठेवून दिली होती, निवडून वगैरे काहीच ठेवली नाही. तर कोथिंबीर पण होती तीसुद्धा तशीच ठेवली होती. ज्या भाज्या आणल्या होत्या त्या सगळ्या तशाच ठेवल्या होत्या. इतर वेळी कसं मी भाज्या आणल्या की लगेच निवडून ठेवत असते, कारण नंतर करायचं म्हटलं की नंतर करायचं म्हटलं की मग ते कंटाळाच येतो. त्यामुळे मग मी सगळं आणल्या आणल्या लगेच निवडून सगळ्या फ्रीजमध्ये ठेवून देत असते. पण कसं गावावरून आलो होतो त्यामुळे इतका कंटाळा आला होता, काहीच काम करायची इच्छा नव्हती. त्यामुळे कसं त्यामुळे मग त्या भाज्या तशाच ठेवल्या होत्या मी. आणि आता गवारीची भाजी होती, ते निवडायचं म्हटलं की माझा त्याच्यामध्ये बराच वेळ जाणार आणि एक दिवस म्हणजे भाजी निवडायचा कंटाळा केला की दुसऱ्या दिवशी सकाळी अशी धावपळ होते. तर आता करायचं काय असं चाललं होतं. आणि काही कडधान्यसुद्धा मी भिजत घातलं नव्हतं किंवा भाजी म्हणजेच गवारीची आहे तर तीसुद्धा निवडली नव्हती. तर करायचं काय असं चाललं होतं माझं. तर म्हटलं चला बाकीचं सगळं आवरेपर्यंत अख्खा मसूर जो आहे तर तो भिजत घातला एक तासासाठी, म्हणजे एक तास भिजत घातला आणि त्यानंतर लगेच कुकरला दोन शिट्ट्या दिल्या आणि शिजवून घेतला. आणि सिंपल असं कांदा टोमॅटो वगैरे टाकून भाजी बनवून घेतली. चपाती झाली. त्यानंतर मग मी कुकरला शिजवून घेतला अख्खा मसूर आणि सिंपल कांदा टोमॅटो वगैरे टाकून मस्त अशी भाजी बनवून घेतली. त्यानंतर घरातली बाकीची कामं ही होतीच, म्हणजे कपडे तरी झाले होते पण अजून सुकट टाकायची होती किंवा घरातली बाकीची इतर कामं होती ती आवरायची होती. तर स्वयंपाक झाला, त्यानंतर मी किचन स्वच्छ करून घेते. तर आता इतकं काही किचन जास्तीचं घाण झालेलं नव्हतं, त्याच्यामुळे फक्त असं ओला कपडा फिरवून किचन अगदी स्वच्छ करून घेतलं. आणि थोडीशी भांडी पडली होती, म्हणजेच आता नाश्ता वगैरे केलेली थोडीशी भांडी होती, ती भांडी घासून घेतली. तर किचन जितकं मोकळं आणि सुटसुटीत ठेवता येईल तितकं मी ठेवत असते, कारण की जास्त अशी अडचण अडचण किंवा सगळा असा पसारा पसारा किचनवरती मला अजिबात आवडत नाही. त्यामुळे मग भांडी पण जशी पडतील तशी मी भांडी थोडी थोडी अशी घासून घेत राहते, कारण की ते दिसताना चांगलं नाही दिसत किंवा मला जितकं किचन असं मोकळं सुटसुटीत दिसेल तितकं ठेवण्याचा प्रयत्न असतो. तर असो, आता सध्या इतकं गरम होते की किचनमधली कामं लवकरात लवकर व्हावीत असं वाटतं, कारण की स्वयंपाक करत असताना गॅस वगैरे चालू असला की गरम वाफेने आणखीनच गरम होतं. त्यामुळे मग किचनमधली कामं सगळ्यात लवकर व्हावीत असं वाटतं मला तरी, कारण की गरम खूप होतं आणि या गरमीच्या दिवसामध्ये घामाने पूर्ण चेहरा भिजतो किंवा गरमीमुळे किचनमध्ये जायलासुद्धा नको वाटतं. तर कधी एकदा असं स्वयंपाक होईल किंवा किचनमधली कामं होतील असं होतं. बाकीचं सगळं आवरताना फॅन तरी चालू करून निवांत आपण सगळं काही आवरू शकतो, कारण आमचं कसं किचनमध्ये फॅन आहे, त्यामुळे बाकीचं जे काय असेल तर ते आवरताना मी फॅन चालू करून सगळं करत असते. पण स्वयंपाक करत असताना मात्र फॅन काही लावू शकत नाही, कारण की गॅस जाईल. त्यामुळे स्वयंपाक करत असताना मात्र इतकं गरम होतं, कधी एकदा असं होईल असं होतं. तर असो, आता तरी माझी किचनमधली पूर्ण कामं आवरून झाली आहेत. तर आता आणलं होतं तो म्हणजे छास, तर ते मी तांब्यामध्ये ओतून ठेवत ठेवत होते, म्हणजे कसं दुपारी जेवण वगैरे झालं की पिता येईल. तर आत्ता तरी उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आपल्या जेवणामध्ये रोज ताक दही असतं, म्हणजे असतंच किंवा असलंच पाहिजे, कारण आता गरमीमध्ये जास्तीत जास्त म्हणजे कसं आपल्याला थंड थंड खावंसं वाटतं. तर छास आणला होता, तर तो मी तांब्यामध्ये ओतून ठेवत होते, जसं दुपारी जेवण वगैरे झालं की निवांत म्हणजे थंड असं पिता येईल. तर असो, किचनमधली तरी माझी कामं आता पूर्णपणे झाली होती. आता मला पुढचं काम होतं ते म्हणजे भाजी निवडून ठेवायचं होतं. तर सगळ्यात कंटाळवाणं काम मला तेच वाटतं, कधी कधी भाज्या हे निवडायला मला नकोच वाटतं, पण मूड असला तर ठीक आणि नसला तर मूड असो किंवा नसो आपलं काम आपल्यालाच करायला लागतं. तर आता किचनमधली तरी म्हणजे पूर्ण कामं झाली होती आणि लगेच मग मी भाज्या निवडायला घेतल्या, कारण कसं आहे नंतर करायचं म्हटलं की परत मग नको वाटणार किंवा विसरणार फ्रीजमध्ये भाज्या ठेवल्या तर. तर म्हटलं चला आत्ताच निवडून ठेवू. खाली पेपर हंतरला, म्हणजे कसं जास्त कचरा होणार नाही, जो काही कचरा होईल तर तो सगळा पेपरवरतीच होईल, त्यामुळे पेपर हंतरला आणि त्याच्यावरती मग सगळ्या भाजी टाकून निवडाय निवडायला घेतलं. तर आता माझ्याकडे प्लॅस्टिकचे डबे आहेत. आता फ्रीज ऑर्गनायझर म्हणून आपण जर ऑनलाईन बघितलं तर आपल्याला खूप छान छान असं मिळतं फ्रीज ऑर्गनायझर. तर आता माझ्याकडे माझ्याकडे तर तसलं काही नाही. माझ्याकडे जे काही चॉकलेटच्या डब्बे आहेत किंवा एक खजूरचा डब्बा आहे आणि दोन चॉकलेटचे डब्बे आहेत. कारण की माझ्याकडे असे चॉकलेटचे डब्बे असे भरपूर माझ्याकडे जमा झाले होते. जे चांगले होते ते ठेवून घेतले, म्हणजे दोन तीन असतील तर ते मी ठेवले आणि बाकीचे जे होते तर ते सगळे फेकून दिले. कारण एवढे सगळे डब्बे काय करायचे ठेवून, त्यामुळे मग बाकीचं सगळं फेकून दिलं आणि दोन तीन डबे असतील तेवढे ठेवले. म्हणजे कसं मिरची, अद्रक ल म्हणजे अद्रक वगैरे किंवा कढीपत्ता हे सगळं ठेवता येईल, त्यामुळे ते तेवढे डबे ठेवले. आणि एक खजूरचा डब्बा आहे जे की त्याच्यामध्ये आता कोथिंबीर निवडून ठेवणार आहे. कोथिंबीर काय एवढी जास्त नाही आहे, पण निवडून त्याच्यामध्ये ठेवायची. आणि बाकीचं गवारी हे जे भाज्या आहेत तर त्यासुद्धा निवडून ठेवायच्या. तर आता बघू इथून पुढे मी डेली व्हिडिओ अपलोड करण्याचा प्रयत्न करेन. तर असेच चॅनेलला कनेक्ट राहा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. परत भेटू एका छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. आणि चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. चला तर मग आजचा व्लॉग इथंच एंड करते. परत भेटू एका छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.